INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. नगरपालिकेतील भंडारा विभागातील विभाग प्रमुख सचिन गायकवाड यांना वंचितचे प्रवीण गोसावी यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या मारहाणीच्या निषेधार्थ अंबरनाथ नगर परिषदेत नगरपालिका कर्मचाऱ्यांचे कामबंद निषेध आंदोलन, तसेच मारहाण करणाऱ्या प्रवीण गोसावी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याबाबतची देखील केली मागणी. अंबरनाथ नगर परिषदेत एक धक्कादायक प्रकार समोर आला असून अंबरनाथ पश्चिमेकडील मटका चौक येथील अनधिकृत भल्या मोठ्या जाहिरात फलकावर कारवाई करण्याबाबतची मागणी वंचितचे प्रवीण गोसावी यांनी पालिका प्रशासनाकडे केली होती. भंडार विभागातील भंडार प्रमुख सचिन गायकवाड तथा त्यांच्या टीमने सदर जाहिरात फलकावर कारवाई केली, परंतु सदर कारवाई थातुरमातुर असल्याचा आरोप करीत वंचितचे प्रवीण गोसावी यांनी सचिन गायकवाड यांना जाब विचारला असता दोघांमध्ये बाचाबाची होत वंचितचे प्रवीण गोसावी यांच्याकडून मारहाण झाल्याचा आरोप सचिन गायकवाड यांनी यावेळेस केला. त्याच अनुषंगाने सदर प्रकरणाचा निषेध व्यक्त करीत पालिका प्रशासनाच्या माध्यमातून कर्मचारी तसेच अधिकाऱ्यांनी सदर मारहाणीबाबत तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत कामबंद आंदोलन केले. तसेच प्रवीण गोसावी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील यावेळेस नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आली.
तक्रारदार है वो हैबिचुअल है. हर दिन वो जो नगर पालिका के विविध डिपार्टमेंट है वहाँ पर जाके कुछ कंप्लेंट्स, काम नहीं हुआ या कुछ नहीं, ऐसे हमेशा तकरार करते रहता है और अधिकारियों को ब्लैकमेल करते रहता है, पैसे की मांगनी करता है.
क्या नाम है सर?
तो जो करते रहेंगे वो बात अलग है, लेकिन यहाँ पर जो हमारे डिपार्टमेंट में मैं वरिष्ठ के मार्गदर्शन के अनुसार मैं काम कर रहा था, फिर भी आज सवेरे आके वो बोले अर्वाच्य शब्द वापर के गाली दिया और कॉलर मेरा शर्ट वगैरह फाड़ दिया. तो मैं उसके खिलाफ अभी तकरार करने पुलिस स्टेशन जा रहा हूँ.
क्या नाम है उसका?
प्रवीण गोसावी उसका नाम है और बहुत से अधिकारी परिचित है उसको. तक्रार होती त्याची की होर्डिंग काढले, तो होर्डिंग काढायचं काम चालू आहे. अतिक्रमण विभाग आणि आम्ही सगळे मिळून हे आम्ही मागे आता 4 ड्राईव्ह काढले होते, ते कमीत कमी 100-150च्या वरती होर्डिंग काढलेले आहेत. मोठे होर्डिंग जे आहे ते आता काढायचं काम चालू आहे.
नक्की काय झालं?
अंबरनाथ नगर परिषदेत कर्मचारी भांडार विभाग, मिळकत विभाग सांभाळणारे विभाग प्रमुख सचिन गायकवाड यांना तक्रारदार श्री प्रवीण गोसावी यांनी काही लोकांच्या समक्ष
तुमचा परिचय काय?
मेरा नाम अब्बास जमशेर खान है.
मारहाण केलेली आहे आणि त्या विरोधामध्ये नगर परिषदेचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी हे सचिन गायकवाड यांच्या समर्थनार्थ आणि त्याच्यावर जी मारहाण झाली त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी जमा आहेत.
मैं इंटर डिपार्टमेंट का अनधिकृत बांधकाम तोड़ने का ताल्लुक से इनको अप्लीकेशन दिया था 4 दिन 4 तारखेला. 4 तारखेचा अप्लिकेशन तो माझा वाचत होता हा मुलगा गायकवाड. तर तो मला म्हटलं, बाबा तू जरा मला मार्गदर्शन कर.
आणि आम्ही आता या ठिकाणी प्रशासनाकडे मागणी करतो की अशा प्रवृत्ती ज्या आहेत त्या वारंवार उद्भवू नयेत म्हणून त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी परवानगी द्यावी आणि आम्हाला गुन्हा दाखल करून घ्यायचा आहे.
त्यासाठी त्यानिमित्ताने मी अप्लिकेशन दिलं. तो वाचून मला सांगतच होता, तितक्यात तो गृहस्थ आला, काय त्याचं नाव मला पण माहिती नाही. माझ्यासमोर त्यांनी त्याची एकदम गलचंडी धरली.
न्याय मागणी करण्याची आमची इच्छा आहे आणि आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे.
वो बंदे का नाम
सगळ्यात प्राधान्यक्रम आहे की याचा निषेध आम्ही केलेला आहे आणि या ठिकाणी आम्ही काम बंद आंदोलन केलेलं आहे कर्मचाऱ्यांनी. सगळे कर्मचारी तुम्ही पाहू शकता की सर्व कर्मचारी आपले आपले टेबल सोडून या ठिकाणी नगरपालिका गेटच्या जमा आहे. म्हणजे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना अशा प्रकारची प्रवृत्तीचा त्रास आहे हे सगळ्या कर्मचाऱ्यांना माहिती आहे. मग या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आम्ही इथे बसलेलो आहे. आम्ही कोणाला नागरिकांना त्रास देण्यासाठी बसलो नाही किंवा नागरिकांच्या विरोधात बसलो नाही, आम्ही नागरिकांचं कामच करण्यासाठी बसलो. पण अशा प्रवृत्ती ज्या आहेत त्या प्रवृत्तीवरती वेळेत आळा घालावा याच्यासाठी आम्ही सगळे बसलेलो आहोत या ठिकाणी. आज पूर्ण दिवसभर काम बंद राहणार आहे आणि आम्ही आता इथून पोलीस स्टेशनला सचिन गायकवाड यांच्या सोबत जाणार आहोत गुन्हा नोंद करण्याची मागणी करण्यासाठी.